श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण डेली यूजसाठी खूप सुंदर असे मंगळसूत्र तयार करणार आहोत. त्यासाठी हे पहा, हे काळे मणी व हे गोल्डन मणी याचा वापर करून आपण खूप सुंदर असे डेली यूजसाठी मंगळसूत्र तयार करायचे आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हा पहा, हा आपण गळ्यातला ओवण्याचा दोरा घेतलेला आहे व हे गोल्डन मणी आहेत, हे 3 गोल्डन मणी आहेत. याचा वापर करून आपण खूप सुंदर असे डेली यूजसाठी मंगळसूत्र तयार करूया. हे काळे मणी आहेत. हे पहा, हा दोरा मी दुहेरी घेतलेला आहे. तो आपण एका वहीला असा चिटकवून घ्यायचा आहे व दोऱ्याच्या एका साईडला आपण सुई व धागा, हातशिलाईची सुई आणि दोरा बांधून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला मणी ओवायला सोपे जातं. हे पहा, हे आपण गळ्यातल्याचे बटन ओवून घेणार आहोत. एक साईडचे बटन ओवून घ्यायचे, त्यानंतर आपण काळे मणी ओवून घ्यायचे आहेत. खूप सोप्या पद्धतीने मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती डेली यूजसाठी मंगळसूत्र कसे तयार करायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा. हे पहा, हे काळे मणी आहेत. हे आपण एक साईडला आधी ओवून घ्यायचे, मध्य त्याचा गळ्यातल्याचा मध्य करून आपण ओवून घ्यायचे, म्हणजे मध्य भागावरती आपण 2 पिवळे मणी व एक गोल्डन मणी असे ओवणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने आपण हे आज गळ्यातले तयार करत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, चॅनलला सपोर्ट करा व सबस्क्राईब करा. हे पहा, एक साईड आपली ओवून झालेली आहे. आपण आता हे जे पिवळे मणी आहेत, गोल्डन मणी जे आहेत 3, ते आपण ओवून घेणार आहोत. हे दोन साईडला 2 ओवायचे आहेत व मोठा मध्ये ओवायचा आहे. दोन साईडला छोटे मणी ओवून घ्यायचे आहेत व मध्ये मोठा मणी ओवायचा आहे. आपण हे मणी असे ओवून घेतलेले आहेत. आपण आता दुसऱ्या साईडला सुद्धा काळे मणी ओवून घ्यायचे आहेत. मैत्रिणींनो, आपल्या चॅनलला आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा, आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे पहा, या पद्धतीने आपण दुसऱ्या साईडला सुद्धा मणी ओवून घेतलेले आहेत. आपण आता हे बटन बसवून घेऊ. बटन बसवल्यानंतर ना आपण व्यवस्थित अशा गाठी मारून घ्यायच्या आहेत, म्हणजे ते बटन निघत नाही व व्यवस्थित आपले गळ्यातले टिकते. हे पहा, या पद्धतीने आपण इथे गाठी मारून घ्यायचे आहेत. खूप सोप्या पद्धतीने आज हे मंगळसूत्र मी डेली यूजसाठी तयार करून दाखवलेलं आहे. मैत्रिणींनो, याआधीसुद्धा मी आपल्या चॅनलवरती रुखवतावर ठेवण्यासाठी वेगवेगळ्या वस्तू तयार करून दाखवलेल्या आहेत. ताटावरचे रुमाल व पाटा अंथरण्यासाठी रुमालसुद्धा तयार करून दाखवलेले आहेत. दारावरचे तोरणसुद्धा तयार केलेले आहेत. आपल्या चॅनलला एकदा भेट द्या व चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. हे पहा, या पद्धतीने आपले हे डेली यूजचे मंगळसूत्र तयार झालेले आहे. हे 3 गोल्डन मणी वापरून मी मंगळसूत्र तयार केलेले आहे. हे मंगळसूत्र तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलला नक्की नक्की एकदा भेट द्या. हे पहा, या पद्धतीने हे मंगळसूत्र मी असे ओवलेले आहे. ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली मला नक्की नक्की सांगा. हे पहा, या पद्धतीने हे मंगळसूत्र ओवलेलं आहे. मोठा मणी मी मध्ये ओवलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.